तर आपल्याला खोव्याचे गुलाबजामुन फार आवडतात, पण बनवताना थोडंफार आपल्याला असं वाटते की हे चुकेल की काय. बऱ्याचशा रेसिपीमध्ये खूप डिटेल्समध्ये माहिती सांगितलेलीच नाही आहे. मी या रेसिपीमध्ये बऱ्यापैकी माझ्या एक्सपिरियन्सनुसार मला जितकं शेअर करता येईल तितक्या मी टिप्स या रेसिपीमध्ये शेअर केलेल्या आहे आणि खूप छान खमंग असे हे गुलाबजाम बनलेले आहे. तर रेसिपी तर रेसिपी नक्की बघा. मी खोवा आणला, थोडा घट्ट होता हा खोवा, म्हणून मी हा एक जे अद्रक आपण किसायचं असते त्याने किसून घेतला हा बारीक बारीक. आणि हा खोवा अगदीच फ्रेश नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला आहे त्यामुळे तो कडक झालेला आहे. आणि खोवा आणल्यानंतर डेअरीमधून हा भाजून घ्यायचा नाही, तर जसा आहे तसाच हा खोवा वापरायचा असतो, म्हणजे गुलाबजामुनसाठी. आणि अशा पद्धतीने मी याला थोडा हाताने चुरून घेत आहे. तुम्हाला दिसतच आहे की खूप ड्राय असा हा खोवा आहे, म्हणजे अगदी मलाही वाटलं होतं की यामध्ये मैदा टाकायचा असतो की नाही, म्हणजे इतका जर ड्राय खोवा असेल तर. पण फ्रेश खोवा जेव्हा असतो तेव्हा तो खूप आसट असा असतो, खूप असा ओलसर असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये मैदा हा टाकावाच लागते. आणि बाइंडिंगसाठी सुद्धा खोवा ड्राय असो की आसट असो, कोणत्याही कंडिशनचा असो, त्यामध्ये मैदा टाकावाच लागते. मी इथे एक पाव खोवा घेतलेला आहे, त्यासाठी मी दोन तीन चमचे मैदा वापरलेला आहे. आधी दोनच चमचे आता मी टाकून घेतला तुमच्यापुढे, पण मी तीन चमचे पूर्ण मैदा टाकलेला आहे यामध्ये. त्यानंतर पाव चमचा यामध्ये बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, पण मला असं वाटते बेकिंग सोडा टाकल्याने छान ते गुलाबजामुन आतमधून सच्छिद्र असे बनतात, फुलतात ते. त्यानंतर इथे मैदा टाकून सोडा टाकून मी हे छान मिक्स करून घेतलं. यामध्ये हवं तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकून घेऊ शकता, तसं तर आपण पाकामध्ये टाकतच असतो. तर हाताचा जो हा तळभाग असते, तळ हाताचा जो हा खालचा साईड असते, त्याने हा छान स्मॅश करून करून हाताने असा प्रेस करून करून हा खोवा जो आहे तो चुरून घ्यायचा आहे. बऱ्याच टाईममध्ये हा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे साधारण दहा ते बारा मिनिट साधारण एकसारखा चुरून घ्यायचा आहे. माझ्या बाबतीत असं झालं की हा खोवा खूप ड्राय होता, त्यामुळे चुरता येत नव्हता, म्हणून मग मी काय केलं तर या खोव्यामध्ये मी दूध टाकलं, दूध कोमट करून घेतलं आणि ते दूध टाकलं आणि नंतर तो चुरला, तर छान त्याची कन्सिस्टन्सी येते नंतर मग. आणि इथे आता मी यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. शॉर्ट घ्यायची विसरली मी, तो मोबाईल चालू करायची. तर आता दूध टाकल्याने तो सॉफ्ट झालेला आहे. असं अजिबात नाही की यामध्ये ड्राय आहे आणि आपण दूध टाकलं तर दुधामुळे काही ते गोळे जमणार नाही किंवा काही, अजिबात असं नाही. दूध याच दूध यासाठी टाकलं की तो खोवा खूप ड्राय होता म्हणून तो सॉफ्ट होण्यासाठी मी दूध टाकलं.
या पूर्ण रेसिपीला साधारण अर्धा ते पाऊण वाटी मला दूध लागलं या पूर्ण खोवा भिजवण्यासाठी. हा खोवा मी सॉफ्ट करून घेतला, पण आपण मैदा कमी टाकला की जास्त टाकला, मी आधी दोन चमचेच टाकून घेतला होता आणि तुम्ही बघू शकता दोन चमचे मैदा टाकल्यामुळे त्याला बाइंडिंग छान आली नाही, म्हणून ते जे गोळे आपण बनवतो ते थोडे क्रॅकी बनतात. मग मी यामध्ये आणखी दूध टाकलं, त्याला आणखी सॉफ्ट बनवलं. नंतर अजून आपण असं दोन तीनदा चेक करत राहायचं. परत एक छोटासा गोळा बनवून बघायचा, तो क्रॅक दिसते का त्याच्यावरती. छान सॉफ्ट असला पाहिजे आपला हा पूर्ण डो. आणि नंतर मग एक छोटा गोळा बनवून बघायचा, त्याच्यावर जर आपल्याला क्रॅक्स दिसत असेल थोडा थोडा जरी, तर तो जमलेला नाही असं गृहीत धरायचं. एक पाव खोवा घेतला तर त्याला साधारण तीन ते चार चमचे मैदा पाहिजेच असतो, त्याच्याशिवाय त्याला बाइंडिंग येतच नाही. मैदा जर कमी झाला तर तेलात हे हे गोळे तेलात पूर्ण वितळ वितळून जातात. म्हणून खो खोव्याला मैदा जितका पाहिजे, जे प्रमाण मी सांगितलेलं आहे एक पावला तीन ते चार चम्मच मैदा पाहिजेच. त्यानंतर इथे मी साधारण सव्वा ग्लास म्हणजे एक ग्लास आणि त्यावर थोडीशी अशी साखर टाकून घेतली. एक ग्लाससुद्धा साखर टाकू शकतो, एक पावला साधारण एक ग्लासच साखर पाहिजे, पण जर आपल्याला थोडं आणखी गोड पाहिजे असेल तर आपण थोडीशी साखर जास्त टाकू शकतो. आणि त्यावर मग मी एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि पाक हा बनवून घेत आहे आता. आता साखर आधी वितळून घ्यायची ही थोडा मोठा गॅस करून आणि नंतर पाक बनवण्यासाठी थोडी मीडियम फ्लेमवर ठेवायची. आता हा जर गोळा आपण दहा मिनिट दहा मिनिट रेस्ट करायसाठी ठेवतो म्हटलं तर याची कन्सिस्टन्सी अजून घट्ट होते. तर असंच इथे पण झालेलं होतं. आणि आता तुम्ही बघू शकता थोडासा असा ड्राय असा होऊन जातो तो, कारण आपण त्यामध्ये मैदा टाकला तर त्याने थोडं त्याचं मॉइश्चर अजून कमी होते. तर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये मैदा टाकायचा की नाही टाकायचा हे ठरवावं लागते आपल्याला. किंवा तेलात तो एखादा गोळा टाकून आपण चेक केलं आणि तो जर वितळला, आता इथे बघा इथे मैदा कमी झालेला आहे त्यामुळे तरी पण तो क्रॅकी दिसतो आपल्याला. आणि मी हा तळून बघितला एक गोळा, तो क्रॅक दिसलीच होती तुम्हाला. आणि मी हा तळून बघितला तर तुम्ही बघू शकता इथं कढईच्या तळाशी तो चिपकला होता आणि तो गोळासुद्धा वितळा वितळायला लागला होता, त्यामुळे मी तो लगेच काढून घेतला. तर दुसऱ्या ठिकाणी परतवला तर दुसरीकडे पण चिपकला. तर मी यामध्ये आणखी एक चमचा मग मैदा ॲड केला आणि परत तो गोळा चांगला स्मॅश केला, चांगला मळून घेतला.
आणि नंतर याचे छोटे छोटे बॉल किंवा गोळे बनवले. तेव्हा याची इतकी फाईन अशी फिनिशिंग होती त्या गोळ्याची, तेव्हा हे गोळे छान असे फिनिशिंग आणि असे चोपडे चोपडे असे तयार झाले. अजिबातही त्याच्यावर एकही क्रॅक नव्हती. म्हणजे आपलं मैद्याचं प्रमाण योग्य झालं हे समजायचं. आता इतके सगळे गोळे बनवून घ्यायचे नाही, तर छोटा छोटा गोळा बनवून तेलात चेक करायचा की मैदा जर आपण चार चमचेपेक्षा मैदा जास्त ॲड केला तर हे गोळे कडक होऊ शकतात, तर ते पाक ॲब्झॉर्ब करून घेत नाही. त्यामुळे मैदा जास्तही झाला नाही पाहिजे आणि कमीसुद्धा झाला नाही पाहिजे. कमी झाला तर मी ओळखायचं कसं हे तुम्हाला सांगितलंच आहे. हे बघा, अशा पद्धतीचा तो गुलाबजामुन झाला होता, यामध्ये मैदा कमी झाला होता. नंतर मी छोटे छोटेच गोळे टाकून दोनदा चेक केला, तर मग मला जसा रिझल्ट मिळायचा तसा मिळाला. मी नंतर मग सगळे गोळे बनवून घेतले. आता हे गोळे छान फिनिशिंग धरून असे बनलेले होते आणि सगळ्यात महत्त्वाचं हे छान तळून झाल्यानंतर थोडे वरून आवरण त्याचं कडक येत होतं, आतमधून फ्लफी सच्छिद्र असे बनलेले होते. जसं आपल्याला रेडीमेड प्रीमिक्सपासून बनवलेल्या गुलाबजामुनचं टेक्स्चर मिळते तसंच सेम आता या गुलाबजामुनचं टेक्स्चर तयार झालं होतं. म्हणून मग मी सगळे हे गोळे बनवून घेतले आणि ते तळले. आता तुम्हाला मैद्याचं प्रमाण हे कळलेलंच असेल की कमी झालं तर हे गोळे वितळून जातात तेलात आणि जास्त झालं तर कडक बनतात. म्हणून एक पाव खोव्याला तीन किंवा चार चम्मचच मैदा पाहिजे. चम्मच कोणता तर जो आपल्या घरी पोहे खायचा किंवा नाश्त्याचा चम्मच असतो तो चमचा. सगळ्यात महत्त्वाचं, मी कुठल्याच कपाचं वगैरे तुम्हाला मेजरिंग सांगितलेलं नाही आहे, कारण सगळ्यांच्याच घरी कप हे अवेलेबल नसतात, मेजरिंग कप. आणि सगळ्यांच्या घरी वाटी किंवा आपण दुकानातून जितक्या मापाने तो तो पदार्थ आणतो तेवढाच पदार्थ आपण वापरतो. जसं की दोनशे पन्नास ग्रॅम किंवा एक पाव आपण खोवा आणला तर आपण तितकाही वापरतो, म्हणून मी त्याच प्रमाणात तुम्हाला ते प्रमाण सांगितलेलं आहे. एक पाव खोव्याला तीन किंवा चार चमचे मैदा वापरायचा आणि एखाद चमचा जास्तही लागू शकते जर खोवा अगदीच पातळ असेल, एकदमच फ्रेश असेल तर एखादा चमचा आपल्याला जास्तही लागू शकतो. किंवा घट्ट असेल खोवा तर मी मला जसा तीन चमचे मैदा लागला तर तसं तुम्हाला तीन चमचेसुद्धा लागू शकतो. म्हणून मी तुम्हाला फक्त तीन किंवा चार चम्मच मैदा लागतो हे सांगितलेलं आहे. आता हे गुलाबजामुन आपण फ्राय करून घेऊ. आणि तुम्ही बघितलं आहे मी तळताना त्याला खूप जास्त चमचा लावला नाही किंवा कुठलाही म्हणजे कुठलाही पदार्थ आपण जेव्हा तेलात टाकतो तेव्हा तो सॉफ्ट होतो, म्हणून त्याला लगेच चमचा लावायचा नाही. एखाद्या छोट्या चमच्याने त्याला थोडा थोडा साईडने धक्का द्यायचा आणि तो खाली चिटकलेला असतो तो निघून जातो.
तर पहिले पहिली जेव्हा कुठली बॅच आपण तळतो तेव्हा ती सुरुवातीला तळाशी चिटकते, म्हणून हे लक्षात ठेवायचं. आता हे गुलाबजामुन छान मीडियम फ्लेमवर तळायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप कडक तेलात हे गुलाबजामुन तळायचे नाही. आधी तेल गरम करून घ्यायचं, मग गॅस कमी करून त्याची वाफ पूर्ण जाऊ द्यायची आणि नंतर त्यामध्ये गुलाबजामुन टाकायचे. मी तशाच पद्धतीचे तळले आणि तुम्ही बघू शकता इथे रंग किती छान आणि एकसारखे खरपूस असे तळल्या गेलेले आहे हे गुलाबजामुन. आणि एकसारखे गोल गोल असे गुलाबजामुन झाले. आधी जसा माझा एक्सपिरियन्स होता की गुलाबजामुन मैदा कमी झाला असल्यामुळे ते वितळत होते तेलात, तर हे अजिबात नाही. जसे आपण रेडीमेड प्रीमिक्सचे गुलाबजामुन बनवतो तशाच पद्धतीचे हे गुलाबजामुन बनत होते. कारण मला पर्सनली खोव्याचे गुलाबजामुन आवडतात आणि मला ते बनवता येत नव्हते, पण आता फायनली ती रेसिपी सक्सेस झाली माझ्या हातून, तर मला याचा आनंद खूप जास्त वाटत होता. आणि भरपूर रेसिपीजमध्ये मी बघितलं तर अशा खूप डीपली अशा टिप्स कोणी देत नाही की मैदा कमी झाल्याने काय होईल, जास्त झाल्याने काय होईल, एक्झॅक्ट त्याचं प्रमाण असं म्हणजे प्रत्येक रेसिपीमध्ये सांगितलं जात नाही किंवा कसं ओळखायचं मैदा कमी झाला की काय. तर ही रेसिपी स्वतः करून बघितली तेव्हा मला या गोष्टी कळल्या. तुम्ही पण नक्की करून बघा अशा पद्धतीचे गुलाबजामुन, नक्कीच जमेल, पहिल्यांदाच करताना जमेल. आता हे तुम्ही बघू शकता तळून झाल्यानंतर किती छान थोडे कडक आहे वरून आणि आतमधून सॉफ्ट आहे, पण पाकात टाकल्यानंतर छान ते मुरले गुलाबजामुन. त्याने पाक ओढून घेतला त्या गुलाबजामुननी. आता तुम्ही बघू शकता मी दुसरी सुद्धा बॅच तळून घेत आहे, काढून घेत आहे आणि छान रंग आलेला आहे त्याला सुरेख असा. आणि पूर्ण हे गुलाबजामुन आता मी काढून घेते. आपला दुसरीकडे पाक पण ठेवलेला होता आपण गॅसवर, तर हा सुद्धा तयार होणं सुरू आहे. तर पाक हा खूप घट्टही नाही पाहिजे किंवा एक तार दोन तार असंही नाही पाहिजे आणि खूप पातळही नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता पाक हा रेडी झालेला आहे आपला. इथं गुलाबजामुन सगळे तयार आहे. काही गुलाबजामुनचा कलर थोडा जास्त, काही याचा कमी असं होणारच आहे आता हे तळण्यामध्ये. आणि इथे पाक रेडी झालेला आहे, तर पाकात हे गुलाबजामुन पूर्ण मी टाकून घेते. पाक फक्त आपल्याला साखर वितळायची आणि नंतर आपल्या हाताला थोडासा एका प्लेटमध्ये टाकून बघायचा एक थेंब, आणि तो हाताला जर आपल्या चिकट लागत असेल तर तेवढाच पाक आपल्याला पाहिजे. त्यापेक्षा जास्त ओव्हरकुक जर झाला पाक तर त्यामध्ये पाणी टाकून आणखी थोडं त्याला पातळ करून घ्यायचं, कारण जर जास्त घट्ट झाला तर तो तो पाक गुलाबजामुन सोक करून घेत नाही, ओढून घेऊ घेऊ शकत नाही. त्यामुळे गुलाबजामुन कडकच राहतील आणि पाक वेगळा राहील, त्यामुळे हे लक्षात घ्यायचं. आता हे मी झाकून ठेवून देते एक ते दोन तासासाठी.
आणि गुलाबजाम छान यामध्ये फुललेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. पाकसुद्धा आपला कमी झालेला आहे आणि गुलाबजाम छान त्यामध्ये फुललेले आहे, हे तुम्हाला दिसतच असेल. आणि हे गुलाबजामुन सगळ्यात महत्त्वाचं पाकात पूर्ण भिजून होते, पण तरीही ते तुटले वगैरे अजिबात नाही, कारण त्यामध्ये मैदा व्यवस्थित झाला होता, तळण्यात व्यवस्थित झाले. तळण्यात आपण त्याला हाय फ्लेमवर तळायचं नाही, जर हाय फ्लेमवर तळले तर ते आतमधून कच्चे राहतात किंवा वरून काळे होऊन जातात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये मैद्याचं प्रमाण योग्य झाल्यामुळे ते तुटले नाही, नाहीतर पाकात त्याचा पूर्ण चुरा होऊन जाते. अशाही पद्धतीचं काहीच झालेलं नाही. त्यामुळे परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी या रेसिपीमध्ये. आणि गुलाबजामुनसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान असे झालेले आहे. पाक त्याचा आतमध्येपर्यंत मुरलेला आहे, खूपच चांगला आणि टेस्टला तर अप्रतिम होते. त्या पाकामध्ये आपण विलायची पावडर, केशर, खोबरा किस तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घेऊ शकता आणि नंतर सर्व करताना सुद्धा तुम्ही असं वरून गार्निश करू शकता. या तर गोष्टी आपल्या आवडीनिवडीच्या आहे, पण मेन जे इन्ग्रेडियंट आहे ते सगळ्यात महत्त्वाचे आहे आपले बॅलेन्स होणं. त्यामुळे मी तुम्हाला खूप जास्त जोर देऊन सांगितलं की खोवा किती घ्यायचा आणि मैदा किती घ्यायचा, आणि जर आपल्याला त्याच्या दुप्पट म्हणजे अर्धा किलो एक किलोचे बनवायचे असेल तर त्या दुप्पट त्याचं प्रमाण घ्यायचं. मी ज्या जेवढं प्रमाण यामध्ये सांगितलं आहे त्याच्या दुप्पट प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आणि ओळखायचं कसं कमी जास्त झालं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असं नाही की एक्झॅक्टली दुप्पटच लागेल म्हणून. प्रत्येक खोवा आणताना खोवा आणताना प्रत्येक वेळेस त्याची कंडिशन एकतर घट्ट असू शकते किंवा पातळ असू शकते, तर त्यानुसार आपण त्याचं डिसाईड करायचं.
रेसिपी बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.